नमस्ते, तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आणि चॅनलवरती जे नवीन सबस्क्रायबर आता जोडले गेलेले आहेत त्यांचं पण खूप स्वागत. आणि त्यांच्या माहितीसाठी मी थोडासा माझा परिचय करून देते. आम्ही कोल्हापूरवरून आहे, राहायला पुण्यात असतो आणि इथं अमेरिकेत आम्ही मागच्या जुलैला आलेलो आहे, कारण मिस्टरांचं इथं काम आहे, ते इन्फोसिसमध्ये काम करतात, त्यांचा प्रोजेक्ट आहे इथं, तर त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. तर आता बऱ्याच दिवसांपासून मी Vlog टाकलेला नव्हता, तर थोडा दाढीचा प्रॉब्लेम झाला होता. माझी जी अक्कलदाढ आहे ह्या साईडची, त्या दोन अक्कलदाढा माझ्या एकमेकांना घासत होत्या, मग खाताना ते खूप त्रास व्हायचा. मग इथं दवाखान्यात दाखवायचं की नाही दाखवायचं की नाही असं म्हणत होते, पण खूप जास्त त्रास व्हायला लागला, म्हणून मग आम्ही इथं दवाखान्यात गेलो. मग इथं त्यांनी सजेस्ट केलं की ती अक्कलदाढ जी आहे खालची किंवा वरची, त्या दोन्हीपैकी एक अक्कलदाढ तुम्हाला काढायला लागेल. तर मग आम्ही ठरवलं की जी वरची अक्कलदाढ आहे जिथं आपला ब्रश वगैरे जात नाही, तर ती अक्कलदाढ काढून घेऊया म्हणून. मग ती अक्कलदाढ ती दाढ काढायचं ठरवलं आम्ही. दवाखान्यात गेलो, <laughs> पण भीती वाटत होती मला, कारण आम्ही नवीनच होतो, इथं माहिती नव्हतं आम्हाला की इथं प्रोसिजर वगैरे कशी असते. आम्ही फॉर्म भरून अपॉइंटमेंट घेतली आणि जवळजवळ माझी दाढ दुखायला सुरू झाल्याच्या नंतर एक महिन्याची अपॉइंटमेंट आम्हाला मिळाली. एक महिना वेट केला आणि एक महिन्यानंतर आम्ही गेलो ती दाढ काढायला. त्यांनी ती दाढ काढली, पण इंडियामध्ये जसे दाढ काढतात तसं मला इथं अजिबात नाही वाटलं, कारण इंडियामध्ये माझी ह्या साईडची पण एक अक्कलदाढ काढली होती. ती दाढ काढली, घरी आल्यानंतर मी आरामात संध्याकाळी पूर्ण जेवण जेवले होते, असं वाटलं पण नाही की माझी दाढ काढली. पण इथं दाढ कशी काढली, बापरे, हा फार भयंकर प्रकार होता. दाढ जे लोक आता इथं परदेशात राहत असतील आणि दाढ वगैरे दुखत असेल किंवा दाताचा काही प्रॉब्लेम असेल आणि दवाखान्यात जायचं असेल त्यांना इथं, तर थोडा विचार करूनच जावा, कारण मला जो अनुभव आला तसा अनुभव तुम्हाला पण येऊ शकतो. कारण इथं दाढ काढण्याची जी पद्धत आहे ती खूप वेगळी होती. ॲनेस्थेशिया तर दिला होता, पण ती दाढ काढायची त्यांचं जे इन्स्ट्रुमेंट होतं त्यांनी दाढ तर काढली, पण त्याच्यानंतर मला एक महिना पूर्ण काही घट्ट खायला येत नव्हतं, मला चपाती पण चावायला येत नव्हती. मी ह्या साईडनं खूप हळूहळू बसून चपाती ती चावायची, तर ह्या साईडनं मला असं पूर्ण वाटत होतं की हे म्हणजे पूर्ण सगळे दात हललेत. तर मला असं वाटायला लागलं की मी का म्हणून गेले दवाखान्यात दाढ काढायला, मी असंच खाल्लं असतं आणि परत इंडियाला जाऊन आपल्या इकडे जाऊन दाढ काढून घेतली असती तर बरं झालं असतं. कारण इथं दाढ काढायचा खर्च पण तेवढाच होता, जवळजवळ आम्हाला एक लाखापर्यंत हा खर्च आला दाढ काढायचा. होती इतकी दाढ दुखत होती माझी की मी असं खाली झोपले की पूर्ण अशा कळा सुरू व्हायच्या दाढेत. ती दाढ म्हणजे जिथं काढलेली तिथं एवढी जखम झालेली तिथं. मी ह्या साईडचा ब्रश करत नव्हते, पंधरा दिवस मी ह्या साईडचा ब्रश करत नव्हते, पूर्ण हे दाढ एवढे सगळं दाढ माझं दुखत होतं. या साईडचा मला ब्रश पण करायला येत नव्हता. तर मला इतकी भीती वाटली की मी का दाढ काढली असं वाटायला लागलं मला. इथं गोळी दिली होती ही, त्यातल्या गोळ्या अजून आहेत शिल्लक, पण ह्यातल्या गोळ्या मी एक गोळी खाल्ली, तीनशे एम जीची दिसत असेल तुम्हाला ही किती कमी पावरची गोळी दिली होती त्यांनी दाताच्या दुखण्यासाठी. तर मी ह्या गोळ्या दोन दोन तीन तीन गोळ्या एकदम <laughs> खाल्ल्या तरी माझी दात दाताची कळ थांबत नव्हती. मग मी नंतर आपल्याकडे ज्या आपल्याकडे ज्या पॅरासिटामॉलच्या गोळ्या भेटतात ना त्या गोळ्या खाल्ल्या, चार दिवस तरी मी खात होतो सलग. आणि मग त्याच्यानंतर थोडी थोडी कळ हळूहळू कमी झाली. ह्या गोळीनं काही फरक नाही झाला, मी ह्या गोळ्या अशाच ठेवून दिल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग पंधरा दिवसाच्या नंतर मग हळूहळू मला थोडं म्हणजे चपाती ह्या साईडनं तर खायचा प्रश्नच नाही, मला ह्या साईडनं पण ते चावता येत नव्हती चपाती. त्याच्यामुळं मी पंधरा दिवस चपाती कुस्करूनच खाल्ली, पातळ आमटी करून त्याच्यात चपाती कुस्करून खायची मी, काही पर्यायच नव्हता. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मग पंधरा दिवसाच्या नंतर मग हळूहळू मी ह्या साईडचा ब्रश करायला सुरू केला हळूहळू. पण वरती मी ब्रश अजिबात लावत नव्हते, खालचा ब्रश करत होते फक्त इथला. आणि वरचा ब्रश मी जवळजवळ एक महिन्यानंतर मग वरती हळूहळू ब्रश करायला लागले. बापरे, भयंकर अनुभव होता हा. आणि ज्यांना कुणाला इथं दाढ वगैरे दा दाखवायला जायचं असेल, गोळ्या औषधं तुम्ही घेऊ शकता. इथं तसे अँटीबायोटिक वगैरे देतात आपल्याकडे जसं देतात तसं, त्याच्यानं कळ वगैरे काय असेल, इन्फेक्शन असेल तर ते कमी होते. पण दाढ वगैरे काढणे हा भयंकर प्रकार आहे इथं. मला असं आठवते, थोडंसं आठवते मला, कारण मी त्याचे व्हिडिओ वगैरे काही बनवले नाहीत, कारण मला इतकी कळ होती की माझा मूडच नव्हता काही व्हिडिओ वगैरे बनवायचा. तर मग मिस्टर बसले होते समोर, तर त्यांनी बघितलं होतं, ते म्हणत होते की जेव्हा ते दाढ काढत होते तेव्हा त्यांनी असं काहीतरी स्क्रूसारखं होतं आणि ते स्क्रूनं असं ते दाढ दोन्ही याच्यामध्ये स्क्रू लावून ते हलवत होते. ॲक्च्युली आपल्याकडे अशी काढत नाही दाढ, शक्यतो हातानंच डॉक्टर असं दाढ दाढेला हलवून हलवून काढतात. तर इथला हा प्रकार मला खूप भयंकर वाटला आणि माझा एक महिना पूर्ण त्या दाढेच्या दुखण्यात निघून गेला. आणि तुम्हाला मी बोलले होते की इथं अमेरिकेत आम्ही शेत पण घेतलेलं आहे. तर ते इथं कसं असतं, Community Farming असतं. म्हणजे कम्युनिटी ज्यांना ज्यांना असं म्हणजे भाज्या वगैरे करायच्या आहेत त्यांच्यासाठी भाड्यानं प्लॉट देतात. आता इथं चर्च असतात, तर चर्चच्या मागची जी पडीक जागा असते तिथं ते असं प्लॉट तयार करतात, साईडनं असं गेट वगैरे लावून देतात आणि छोटे छोटे प्लॉट भाड्यानं देतात. तर जोपर्यंत थंडी पडत नाही, बर्फ सुरू होत नाही, तोपर्यंत आपण तो प्लॉट वापरू शकतो. तर आम्ही पण असा एकच प्लॉट घेतला आहे, छोटासा आहे, जवळजवळ दहा बाय पंधराचा आहे प्लॉट. त्याच्यामध्ये आम्ही पण भेंड्या वगैरे लावलेले आहेत. ते व्हिडिओ सगळे मी बनवले, वेळ नाही मिळाला अपलोड करायला, तर मी आज करेल ते अपलोड, तर तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.